आता बी मानलं. बुद्धीच्या ज्ञानाचे गठोड आता लागला बांधायला, आता लागला बांधायला. आता आपला छोटा चिरंजीव शाळेत जातो आणि शाळेत कसा बोलतो? इंग्लिश. आता आपला चिरंजीव शाळेत जातो आणि कसा बोलतो? इंग्लिश. गोऱ्या लोकात भीम माझा, दिंडोरीकर, गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलाया. गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलाया. आणलं बाबासाहेबाला जगाने मानलं. अरे मला होती मी डोक्यात आणलं, बाबासाहेबाला जगाने मानलं. बंधनाचा सोहळा आता लागला बांधायला, आता लागला बांधायला. गोऱ्या लोकात भीम माझा, कसा? गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलाया. गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलाया. भीमराव माझा लय दिलदार, काळ्या रामाचं उघडला दार. भीमराव माझा लय दिलदार, काळ्या रामाचा उघडला दार. सुखात राहून राव, सुखात राहून राव, लागला बोलायला, कसा लागला बोलायला. कसा दिंडोरीकर? गोऱ्या लोकात भीम माझा. What is your name? English. गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलाया. गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलाया. अरे तुझ्याच हाता अंगठ्या चार, आता दिसतो तुतारी चार. तुझ्या हातात आहे अंगठ्या चार, तुतारी दिसतो चार. घेऊन गाणं वाजवून छान, लिहून गाणं वाजवून छान, वाला बोलायला, मोहिनीवाला बोलायला. गोऱ्या लोकात भीम माझा. गोऱ्या लोकांमध्ये म्हणजे कुठं? आपले बाबा इंग्लंडला गेले होते आणि तिथं इंग्लिश बोलायचे. आपला महार माणूस तेव्हा इंग्लिश बोलायचा. अनेकांना सर्वांना सांगतोय, गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोला. गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोला. गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलायला. गोऱ्या लोकात भीम माझा लागला इंग्लिश बोलायला.